नमस्कार, मी आल्हाद करंबेळकर. मी आलो आहे माझ्या गावी अ, आंगले, तालुका राजापूर इथे. आणि मी सकाळी आलो तर मला असं कळलं की आपल्या घरात लाईट नाही आहेत, घरातले लाईट गेलेले आहेत. तर अ, मी माझे मित्र जे एम एस सी बीत आहेत आणि इथे वायरमन म्हणून कार्यरत आहेत, तर त्यांना फोन केला. तर त्यांनीसुद्धा तातडीने फोनची दखल घेत त्यांनी अ, बाहेर कामाला होते ते, तिकडचं काम आटपून ते आले इकडे. आणि अ, आल्यानंतर त्यांनी आता आपण बघूया आता ते करतायत. जनरली आहे ना, मी तुम्हाला सांगतो की हा हा आपला पोल असतो लाईटचा आणि हा लोखंडी पोल असतो. याच्यावरून आपल्याला घराघरात लाईट दिलं जातं. तिकडनं मेन ह्याच्यावरून या लोखंडी पोलवर लाईट येतं. आता पावसाळा असतो ना, तेव्हा हे लोखंडी पोलवर बघा, अ, तुम्हाला दिसेल की खूप गंजलेलाही असतो, बुळबुळीतही झालेलं असतं. हे माझे मित्र आहेत अ, महेश तांबे, वायरमन आहेत एम एस सी बीत कार्यरत. आणि हे बघा, अ, पावसाळ्यात पोलवर चढताना हा प्रॉब्लेम नेहमी येतो आणि यांना बिचाऱ्यांना नेहमी अ, कर्तव्याची कर्तव्य बजावत असताना पोलवर चढाय चढावंच लागतं, काही झालं तरी कुठचंही काम करण्यासाठी. अशा वेळी घसरून पडण्याची शक्यता असते, बुळबुळीत झालेला पोल असतो. तर त्यांनी त्यांच्या हुशारीने आणि कल्पनाशक्तीने एक शिडी बनवली जी अतिशय अ, चांगलं असं एक अ, संशोधन म्हणावं लागेल. ही बघा, ही शिडी त्यांनी त्यांच्या हुशारीने त्यांनी बनवली आहे की जी सगळ्या वायरमनना, म्हणजे माझी एम एस सी बी डिपार्टमेंटलाही विनंती आहे की त्यांनी त्यांच्याकडून या शिडीची आयडिया घ्यावी. ही शिडी त्यांनी स्वतःची कल्पनाशक्ती वापरून बनवली की ज्याच्यामुळे पोलवर चढणं सोपं होईल अ, आणि कोणत्याही प्रकारे जोखीम जास्ती न घेता पोलवर चढता येईल, पोलवर आरामात चढून काम करता येईल. हे बघा, ही शिडी त्यांनी स्वतः बनवलेली आहे. अ, असे एकात एक जाणारे पाईप त्यांनी वेल्ड करून घेतलेले आहेत. अ, जेवढ्या उंचीची पाहिजे तेवढ्या उंचीची ती शिडी अ, एकात एक पाईप घालून आपल्याला बनवता येते. हे बघा, ही अशी शिडी आहे. अ, अजून उंच पोल असेल तर हा अजून एक एक्स्ट्राचा पण त्यांनी अटॅचमेंट ठेवली आहे.
जादा आहे तो ठेवायचा.
आता ही शिडी त्यांनी पोलला लावली, एकात एक फोल्डिंग केलेली शिडी असते ती एकात एक घालून. आणि हे बघा, अतिशय आरामात अ, वर पोलवर चढून काम करता येतं. हे बघा,
पण काही करता येतो मध्ये काम असलं तर.
आता ते पोलवर चढलेले आहेत आणि पोल हा बऱ्यापैकी उंच असतो नेहमीच आणि त्या पोलवर चढून तिथे बॅलन्स सांभाळून काम करणं जिकिरीचं असतं. पण ह्या शिडीवर उभं राहून त्यांनी आता स्वतःला वर लॉक करून घेतलं त्यांच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये आणि शिडीवर पाय ठेवून अ, वर स्वतःला लॉक करून ते किती वेळ तिथे आरामात काम करू शकतात.
त्याच्यावर पाय पण ठेवता येतो, वरती चिपकं राहता येतं आपल्याला. काय तिथे आपण पाय ठेवला की असं सर्कल राहतात
हां, तिथे जर पाय ठेवला नुसता तर तो पाय सरकत राहतो.
पोलवर.
शेवटी मग आपल्याला कुठेतरी बॅलन्स करून अ, अक्षरशः तारेवरची कसरत करत काम करावं लागतं. पण या शिडीमुळे बघा किती काम सोपं झालंय. त्यांनी जी स्वतःची कल्पनाशक्ती वापरून ही जी शिडी केलेली आहे या शिडीमुळे त्यांचं काम किती सोपं झालं आहे बघा. आता ते तिथे शिडीवर पाय ठेवलेले आहेत त्यांनी, खाली त्यांचं तो एक बसायचं लाकडी असतं ते घेतलेलं आहे आणि कितीही वेळ त्या पोलवर ते काम करू शकतात, आरामात काम करू शकतात. पाय घसरायची भीती नाही आहे, घसरून पडायची भीती नाही आहे. आणि हे बघा, हे आता त्यांचं काम चालू आहे. आपण बघू शकतो की अतिशय आरामात उभं राहून कोणत्याही प्रकारचं बॅलन्सिंगची कसरत न करता त्यांना ते काम करणं सोपं जातं आहे. बघा, खूप चांगलं त्यांनी म्हणजे खूप चांगली कल्पनाशक्ती वापरून त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तर माझे एम एस सी बीतल्या सगळ्या वायरमन्स असतील किंवा एम एस सी बीचे अधिकारी असतील, त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या याची दखल घ्यावी, या त्यांनी बनवलेल्या शिडीची दखल घ्यावी. आणि अशी शिडी जर प्रत्येकाने ब बनवली आणि स्वतःजवळ ठेवली सगळ्या वायरमॅननी, तर त्यांना पोलवर चढताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, कोणत्याही प्रकारचा धोका संभवत नाही, इझिली काम करता येतं. पाऊस असला तरीही चिंता नाही आहे, पोलवरून पाय घसरायची भीती नाही आहे आणि काम झाल्यानंतर त्याच शिडीवरून आरामात एक एक पायरी खाली उतरता येतं. ती शिडी पण त्यांनी अशी डिझाईन केली की ती पोलला टेकून राहते, कोणत्याही प्रकारच्या आधाराची किंवा कोणी ती शिडी खालून धरायची त्याला गरज लागत नाही. हे बघा, अगदी आरामात उतरून ते खाली आलेले आहेत सगळं काम आटपून. महेश,
या टायपने फोल्डिंग परत हवी तशी काढायची आपल्याला.
ही शिडी फोल्ड करता येते. त्यांनी ती डिझाईनच अशा पद्धतीने केली की सगळी शिडी फोल्ड करून एकमेकामध्ये अडकवून, एकमेकाला बांधून आपल्या त्यांची जी टू व्हीलर आहे, जनरली वायरमन टू व्हीलरचा वापर करतात सगळीकडे जाण्यासाठी, तर त्या टू व्हीलरवर ती शिडी लॉक करून आरामात कुठेही घेऊन जाता येते.
गाडीवरून घेऊन जाता येते.
हे बघा, हे माझे मित्र आहेत महेश तांबे, जे वायरमन आहेत इकडे एम एस सी बीमध्ये, आणि त्यांनी हुशारीने बनवलेली ही शिडी फोल्डिंगची. ही शिडी तुम्ही बाईकवर लावून तुम्हाला कुठेही घेऊन जाता येते, बाईकवर लॉक करता येते, कोणत्याही प्रकारचं वजन नाही आहे. त्यांनी बघा एका हाताने ती शिडी उचलून आणली होती आणि एका हातानेच ती शिडी सगळीकडे कॅरी करता येते. बरं, फोल्डेबल आहे, त्याच्यामुळे आपल्याला जेवढी हाईट पाहिजे तेवढी हाईट त्या शिडीची आपल्याला करता येते. कमी पाहिजे कमी, थोडा उंच पोल असेल तर अजून एक अटॅचमेंट तिथे शिल्लक राहिली होती, ती जोडून आपल्याला अजूनही उंच. आणि बघा, एका हाताने अगदी आरामात ती शिडी त्यांनी उचललेली आहे, त्याच्यासाठी काही वजनही नाही आहे. आणि जी टू व्हीलर आहे त्या टू व्हीलरवर ती शिडी अशा प्रकारे लॉक करून ती शिडी त्यांना सगळीकडे नेता येते. वायरमन जे आहेत त्यांच्यासाठी एकदम इनोव्हेटिव्ह असं हे हा प्रकार आहे. माझी विनंती आहे प्रत्येक वायरमनना आणि एम एस सी बीच्या ऑफिसर्सना की त्यांनी हा व्हिडिओ बघावा, महेश तांबे यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा, ते शिडीची आयडिया घ्यावी आणि प्रत्येक वायरमनला अशी शिडी जर प्रोव्हाइड करता आली किंवा वायरमननी स्वतः अशी शिडी जर बनवून घेतली तर पावसाळ्यात पोलवर चढून घसरून पडण्याची किंवा काम करताना तारेवरची कसरत करण्याची जी वेळ त्यांच्यावर येते ती येणार नाही. नक्कीच याची दखल घ्यावी, नम्र विनंती आहे. धन्यवाद.